Thane जिल्हा परिषदेचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प आज मंगळवारी अठरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता बी जे हायस्कूल येथील सभागृहात सादर करण्यात आला. जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बु बुरटकर यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्याकडे अर्थसंकल्प सादर करण्यासाठी अर्थसंकल्पाची प्रत यावेळी प्रदान केली. प्रशासक रोहन घुगे यांनी जिल्हा परिषदेचा एकशे आठ पूर्णांक त्र्याण्णव कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर करताना लोकाभिमुख, गतिमान, पारदर्शक अर्थसंकल्प आहे, असे प्रतिपादन मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी यावेळी केले.
अर्थसंकल्प सादर करत असताना सर्वात पहिल्यांदा मी सांगितलं, हा अर्थसंकल्प अधिक लोकाभिमुख, अधिक गतिमान आणि अधिक पारदर्शक कसा प्रकारे करता येईल अशा प्रकारच्या सर्व उपाययोजना आपण या अर्थसंकल्पामध्ये सादर केली. एकशे आठ कोटींचा हा अर्थसंकल्प आज आम्ही सादर करत आहोत आणि त्याच्यामध्ये एकोणीस विभागांमध्ये विविध योजनांसाठी म्हणून हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये नागरिकांना केंद्रीभूत ठेवून आमच्या जिल्हा परिषदेच्या सोळाही विभागांमार्फत जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावरती जी अपेक्षित फलनिष्पत्ती आहे ती साध्य करण्यासाठी म्हणून हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये कुठलाही मिडलमॅन राहणार नाही आणि कुठल्याही प्रकारचं डिस्क्रिप्शन कसं कमी करता येईल याच्यासाठी विविध पोर्टलच्या माध्यमातून, सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आणि ऑटोमेशनच्या माध्यमातून हा अर्थसंकल्प हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत जास्तीत जास्त फलनिष्पत्ती करण्यासाठी म्हणून राबवण्याची आमची
जिल्हा परिषद सर्वात श्रीमंत समजली जाते. त्या तुलनेने अर्थसंकल्पाची
आपण थोडंसं इलॅबरेट केलं की असं आपल्याला कशामुळे वाटतं, तर त्यामध्ये मी आणखी चांगल्या पद्धतीने तुम्हाला आन्सर करू शकतो. आमच्या म्हणण्याच्या नुसार तर मागच्या वर्षीच्या कंपॅरिझनमध्ये देखील आम्ही अर्थसंकल्पामध्ये भरीव तरतूद केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे डिस्क्रिप्शन होतं ते कमी केलेलं आहे. अर्थसंकल्प तयार करत असताना विविध सगळ्याच सेक्टर्स ऑफ सोसायटीमधून आपण लोकांकडून याच्यामध्ये इनपुट्स घेतलेले आहेत. इव्हन पत्रकार बंधूंमार्फत पण वेळोवेळी ज्या सूचना दिल्या जातात त्यांचा देखील अंतर्भाव करून ज्या योजना अनावश्यक आहेत त्या कमी करून ज्या ज्या योजना जास्तीत जास्त फलनिष्पत्तीदायक आहेत अशा योजनांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आपण जर याच्यामध्ये आम्हाला आणखी चांगल्या पद्धतीचे इनपुट दिले तर नक्कीच याच्यामध्ये आम्ही
आपल्याला शासनाकडून अनुदान किती मिळणार आहे?
हा अर्थसंकल्प जो असतो हा आपला सेसचा अर्थसंकल्प आहे. हा शासनाकडून मिळणाऱ्या विविध अनुदान आणि विविध निधींच्या पूरक असा अर्थ अर्थसंकल्प असतो. अशा प्रकारचं जर आपण शासनाच्या आपल्याला विविध सोर्सेसमधून जे अनुदान सेससाठी उपलब्ध होतं ते कन्सिडर केलं तर ते जवळपास पासष्ट कोटींचं अनुदान असणार आहे. आणि त्या पासष्ट कोटींच्या अनुदानामध्ये पन्नास टक्के अनुदान हे आपल्याला जिल्हा परिषदेला ठेवावं लागतं, पन्नास टक्के अनुदान हे ग्रामपंचायत स्तरावरती वर्ग करावं.
मागच्या वर्षी साधारण किती उत्पन्न मिळालं?
हां, मागच्या वर्षी आपल्याला सत्याऐंशी कोटी उत्पन्न मिळणं आवश्यक होतं आणि शासनामार्फत हे विविध टप्प्यांमध्ये उपलब्ध करून दिलं जातं, तर ते त्यापैकी एकोणतीस टक्के एकोणतीस कोटी आपल्याला भेटलेला आहे आणि उर्वरित निधी हा मार्च एंडपर्यंत आपल्याला मिळणं अपेक्षित आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडे आपण मुद्रांक शुल्काची मागणी देखील सबमिट करण्यात आली.
त्याच्या अर्थसंकल्पात नाविन्यपूर्ण असं काय योजना आहे?
त्याच्या अर्थसंकल्पामध्ये नाविन्यपूर्ण अशा बऱ्याचशा योजना आपण केलेल्या आहेत. जसं की मी सुरुवातीला जसं सांगितलं की डिस्क्रिशन आपल्याला कमी करायचं, जेवढ्या काही शासनाच्या योजना आहेत आपल्या जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येणाऱ्या त्या सर्व योजनांचं पोर्टल आपण तयार करतोय, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांना याच्यामध्ये पार्टिसिपेट करता येईल आणि एकदा आपल्याकडे अर्ज आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्क्रिशन न ठेवता कम्प्लीट रँडमायझेशननी आपण ह्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. यामध्ये आपण स्मार्ट स्कूल असेल, स्मार्ट अंगणवाडी असेल, स्मार्ट पी एच सी असेल, यासारख्या योजना ह्या अगदी चांगल्या पद्धतीने राबवत आहोत. आपल्या मार्फत राबवण्यात येणारा दिशा उपक्रम हा आता शासन स्तरावरती राबवण्यासाठी S C S C R T मार्फत जी आर देखील काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे आपल्या जिल्हा परिषदेमार्फत खूप चांगल्या प्रकारचे योजना आपण राबवत आहोत. सी एस आरचं पोर्टल देखील आपण याच्यामध्ये करत आहोत. आपल्या नागरिकांच्या कल्याणाबरोबरच आपल्या एम्प्लॉईजच्या कल्याणासाठी E H R M S portal असेल, त्याच्यानंतर आपलं त्यांचं मेडिकल बिल रिइम्बर्समेंटची प्रणाली असेल, अशा विविध प्रणाली आपण राबवत आहोत यावर्षी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून.
तर ग्रामीण भागाला केंद्रित करून सार्वजनिक आरोग्याचा विचार करतो तर काय उपाययोजना किंवा तरतूद केली?
सार्वजनिक आरोग्याचा आपण विचार करत असताना सर्वात पहिले तर आपल्याकडे जे प्रायमरी हेल्थ केअर सेंटर्स इथलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते इत्यंभूत इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध असणं आवश्यक आहे. तर आपल्याकडे पस्तीस पी एच सीज आहेत, त्यापैकी बावीस पी एच सी ह्या अगदी चांगल्या पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चरसोबत आपण यावर्षी रेडी करत आहोत. उरलेल्या पी एच सी मध्ये ज्या काही गोष्टींची आवश्यकता आहे तीही आपण यावर्षी विविध स्रोतांमधून निधी उपलब्ध करून देऊन शंभर टक्के पी एच सी आपण अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त अशा आपल्या लोकांसाठी उपलब्ध करून देत आहोत. त्यामध्ये स्मार्ट डायग्नोस्टिक्सचा पण आपण एक कन्सेप्ट राबवत आहोत. त्या माध्यमातून आपण जर स्वतःही कधी आपण जर पी एच सीमध्ये गेलात तर विविध प्रकारचे जे इन्व्हेस्टिगेशन केले जातात ते अगदी स्मार्टली कसे करता येतील. उदाहरणार्थ ई सी जी असेल, एक्सरे असेल, इतर लॅबचे इन्व्हेस्टिगेशन्स असतात, त्याच्यामध्ये ब्लड पॅरामीटरचे इन्व्हेस्टिगेशन असेल, ते सर्व आपल्याला ए आयच्या माध्यमातून कसं करता येईल. आणि त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचं जे ई संजीवनी पोर्टल आहे त्यामार्फत ह्या डायग्नोसिसचा वापर करून आपण टेलिमेडिसिनच्या मार मार्फत देखील नागरिकांना चांगल्या सुविधा कशा आपल्याला डोअर स्टेप्सला उपलब्ध करून देता येतील यासाठी आपण पूर्ण प्रयत्न या अर्थसंकल्पातून आणि डी पी डी सी आणि इतर सर्व शासनाच्या योजनांच्या माध्यमातून करत.